C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले इथं हातकणंगले विधानसभेचे विद्यमान आमदार अशोकरावजी माने यांच्या निधीतून रयत शिक्षण संस्था परिसरातील रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ आज कुंभोज माजी जिल्हा परिषद सदस्य व वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील व जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. रयत शिक्षण संस्था परिसरात सध्या माळी मळा, सपकाळ मळा तसेच अनेक परिसरातील नागरिकांचं वास्तव्य आहे. परिणामी सदर रस्त्याचं गेल्या पंधरा वर्षापासून शेतकरी वर्गाच्या दुरुस्ती करण्याची मागणी होत होती. सदर मागणीसाठी परिसरातील शेतकऱ्यांनी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात झाडे लावून आंदोलनही पुकारलं होतं. परिणामी त्या आंदोलनाचे फलित म्हणून वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या मध्यस्थीनं विद्यमान आमदार अशोकरावजी माने यांनी सदर रस्त्यासाठी सुरुवातीला दहा लाखांचा फंड लावला असून त्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. परिणामी उर्वरित सर्व रस्त्यांचं काम येणाऱ्या निधीतून लवकरात लवकर पूर्ण केलं जाईल, असे आश्वासन वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी दिलं. सदर कार्यक्रमासाठी शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगुले, राजाराम कारखाना संचालक ॲडव्होकेट अमित साजनकर, सुरेश तानगे, माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, अशोक आर्गे, सदाशिव महापुरे, दाविद घाटगे, अमर पाटील, विश्वजित माने, ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे, शुभांगी माळी, विशाखा माळी, जयश्री जाधव, भारती पोद्दार, विनायक पोद्दार, संभाजी मिसाळ, वडगाव बाजार समितीचे संचालक चांद मुजावर, बलुपंत कुलकर्णी, अमोल गावडे, संदीप तोरसकर, डॉक्टर सत्यजित तोरसकर, किरण नामे, विजय नामे, संदेश भोसले, भरत भगत, महेश माळी, वरद बन्ने, बाळासाहेब डोने, सागर माने तसेच सदर कामाचे ठेकेदार सागर पुजारी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.